नाही बाई, मी काय सांगणार ना तुला आता जग.
काय माय सांगा लवकर. आणि जगा बरं बोल झाले बरं. हा.
बस कर तू, काय बोज वर रास तुले बाराही महिना सोळाही महिना.
माय मा अक्का सारंगखेडा जत्रा चालतीस म्हणत मग अजून भरेल बाई ना. सव्वीस तारीख निवती, आज तुम्ही दोन तारीख लागे सौ सात दिन वेग्यात म्हणत वहिना अक्का चालू शे का नाही बरं? हा माय सजू किती या घर आहे नाही सारंगखेडा फेरी पारी येऊ माय म्हणत बरं वाटे जरा असं जीवडाले. हा ना माय ते ना म्हणत फेरी पारी होत माया अक्का. आडे बहिणी जीव किदरे नगत वे ना ना बँकेतला बे जीव किदरे नगत वे ना म्हणत. चला ना मग तुमने काय विना नाही बरं फिरा मग कुठं दूर आहे बरं आपला गाव ते नुसतं जोगच येते. हा मग तुम्हाला ते बस माहीतच पाहिजे. चला ना बहिणी म्हणी मग बडा जाण्याची मिशन गाडी बिडी करली होती जाऊ लवकर मग. माय होय अक्का आणि एस टी होत कमी भाडं लागे आपल्या अशी कितलं भाडं लाग जाय बे मग खरंच बे नुसतं कशी मशी भाडं लाग जाय म्हणता मुकलं. नका बहिणी म्हणी तुम्ही जत्रा बी जाऊ म्हणते भाडं बी कमी लागन पाहिजे. आई कोणती प्रकारची रीत आहे तुम्ही वाली एडी वाकडी रीत. हा तो फिर आ जा ना जरा हात मोक्या करीस चला ना. आणि अक्का मी तुमले पहिले सांगते सबई पालखी बिलकीवर नाही बसू द्या म्हणतो मी. तुम्ही काही कामात देत नाही गड्या. हा आडे एक तर काही बी नाही चाला बरं अशी.
तशी म्हणा ती शेना जत्रा सारंगखेडा जत्रा उजी बडाईने बरस बरं मोठी बरस. हा आणि पालख्या पुलक्या तशा राहतीस आणि का बाई तू नको बशीस बरं पालखी बिलकीवर जांभलाय तशी म्हणतो. हा ते पालख्या नाना तर नाही ना इड्या वाकड्या पालख्या निघेल बरं.
कितली कमाल करत माय अक्का ना नाही बी कमाल करत बी करत ना अक्का माय वो बेकारच कमाल आहे. अक्का आणले ते कमाल अशी आहे बी कितली कमाल दादा माय वो. अक्का मी तिथला मग गाडी बिडी करत या तिथला मग. हा माय वय ते लवकर जाय वय. माणूस काय बोलू द्या नाही काय नाही झाला जाऊ द्या नाही काय नाही. चाल बिन मग काय चालू चालू असोच म्हणा आपण नाही का मग जत्रा मग काय राहते तर लेवा देवा टका म्हणत नाही आपले घोडा गाडा.
मा मी राहा बरं मग घर एकला. हा मी कायला राव मग घर मी बी येतो ना पालखी मा जत्रा सारंगखेडानी.
या ना मग तुमले कोण सांगितलं ना तुमले ते कोण सांगता येस येडं वाकडं काही बी. का का तयारी बियारी करा मग बना जाऊ तर आपण जत्रा आले मग काय करतो साका बारे मास काय पात काय पात करी करी माणूस काय पाती बी जा
अण्णा आका का घ्यात इथले गर्दी माहिती का जोगे रावणी असणे ती लोंढी मा म्हणजे साधी लोंढी का?
दखणारे बावड्या काय करस बाईस ना काय सरस लवकर मग आय जत्रा ती जत्रा फिरू फिरू करी राहतेस बायास जात काय. हा दमाय ते समजावेत. जागे जागे गाडी लई जाय राहिल्यात, जागे जागे भांडा आणि बोगणाली राहिल्यात त्या जत्रा स्माईलेतच. कोणती पद्धत आहे अशी?
भय ना मारू बाईच जात ना त्या आईच पटस नाही माली. हा म्हणून एकटा येईल परवडस बरं, कुठे बी जाईल परवडस. हा का ते ना बडा गावना बिडा उकलेली. हा मग जत्रा मागायचं स्वस्त रास का बरं?
काय रे पोरे सुनी, काय तुम्ही मी लगे कटा कटा करायला लागतस का? जरासा बांड आला नव्हतं तिथला ना अक्का म्हणून ना माझ्या माणसेच माणूस पटस. अक्का काय लिहू द्यात नाही, लिहू द्यात नाही. बाईक जात ना बारीक मात्र आज घर संसार दगतीस लेवा देवानं.
बाप रे बाप रे बाप, आई काय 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 बाजार नाही म्हणे तू बोगना नाही डबा नाही, बाप रे.
मग तुमने का लाईन नाही बोंब नाही राहत आणि मी लाईन होती आता लगे बोली राहणार. मग घरले लागत नाही का वस्तू कोणते बी, डबा डुबा बोंगणं बिगणं दूध बीत गेरा गुराले.
काय गरज नाही होती ना आपण लय आणि दोंडाचे काय धुळे दोंडाचे काय अपुरा पडी गत का इथलं तुला का बाणा इथलं अपुरा पडी राहतात का बाई? घरमा जुन्या बना जोजार आहे, जुन्या बना वस्तू का शेतीस. मग इथलं का लय आणि काही गरज होती का तुम्ही?
दका माल पटना ते मी लाईनो तुमले जे पटसे लई तसं मी तर बोलस का काही बी? हा मी तर काहीच बोलत नाही ना. मग आणि अण्णा राहू द्या ना बी, लवू द्या ना, काय होईना बरं. तुम्ही बी चालू तुमले विचार का लागलास कोणते बी कोटलं या ना लो या ना नाही नाही ते चांगलं नाही ना उलट. मग आका बी तारे घरा कोता लरे ना तुमले बी काम पडी, आकाले बी काम पडी. मग जत्रा माहीत माणूस काय नसतं फिरी सुडी पोयाना बैल निघत गर गर त्या बी ली दी तर ते जत्रा म्हणे ना मग करेल.
हा हो बाई ना हो, हा हो बाई ना हो. तू काय कोणा रायकरी कराव नाही म्हणत. मग तुम्ही दोन्ही बाया सारख्या शेती सागो बाकी नाही कथा घ्यात काय माहिती. त्या बी उजी आई शेतीच बरं. हा कशा बी आई शेतीस. हा अशा कोणती प्रकारे बाया शेतीस काय माहिती. कुठे बी घ्यात का डिबरा आलंय तीन, बोगना आलंय तीन, साड्या आलंय तीन, चोड्या आलंय तीन, तेच बाहेरच का तुमले लया देवानं? दुसरं कोणतं बाया नाही रास का? आ बापरे, लावू द्या ना वाढना लावू द्या ना, तुमले काय फरक पडा ना पण. मग गणा होता लयले ना म्हणे बहीण तर दुसरा देवा थोडी लयले. मग तुम्ही लगेच चालू बोलायला लागतातच कोणते बी कुठनं. अशी का? बापरे, नानी कमाले मग तुमने वाली बरा कर सरा पैसा तुमले तडे सोंडा काय बेटी जा बाहेर डिबरासमा आवाय खाई पिल्या भलेच अशी खावा पेवाले काय रुजुराज देव आणि डिबरा डाबरा लिसन आवय भांडासले आयुष्य रास पण माणूसले नाही शे. एवढं तरी ध्यान मा शेवस का तू? मग आपण काय म्हणू, जाओ मरू, हो मरू, जाओ मरू, पण तुम्ही तो नामेनं सोडतच नाही खरंच ना. अशी कोणतीही प्रकारना शेतस ते ते माहिती नाही शे बरं माले. आ लय बेकार काम आहे तुमना. आ मला तर काय पटच नाही अशी वाली. ल्या तुमना मजूर तिथला भांडा ल्या आणि वहू आंडवर मा द्या. मग त्यांपेक्षा स्वतःला काय बी वस्तू ते खावानी ते तरी अंगे लाग जात जरास. जत्रा माहीन पालखीवर फिरी येती दाखली मोठी मग.
चला और का कर, तुमचा जीव थकी गया, धरा ते या भांडा. चला ते लव लव.
मी रिकामा नाही शे बरं. चला डिब्बरा जर आले अजिबात रिकामा नाही शे म्हणतो. राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुम्हाला अशाच नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ दखायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.